आपण पाहत आहात policekiaawaj news. Doctor Babasaheb Ambedkar सांस्कृतिक सभागृह लायब्ररी, नेहरू शाळेजवळ, तुमसर येथे स्टुडंट फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष अनिल लोणकर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीतर्फे आयोजन करण्यात आले. ह्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक नुरुल हसन, पोलीस अधीक्षक भंडारा, उद्घाटक डॉक्टर पंकज पटले IAS, DYSP Prashant Kulkarni, ठाणेदार गायकवाड, अखिल मेश्राम, सर्व प्रमुख पाहुणे विजय वाघमारे, जयप्रकाश भवसागर, राजेश बोंबार्डे, नामदेव ठाकरे, सोनबा आहाके, गजभिये, डॉक्टर रुद्रसेन भजनकर, रीना माटे, वैशाली बागडे हे उपस्थित होते.
सर्व मेंबर्स यांनी मला वारंवार रिक्वेस्ट करून येथे बोलवला आणि इतका सुंदर कार्यक्रम ऑर्गनाईज केला असं मला वाटत नव्हता की या प्रकारचा कार्यक्रम इतका क्लीन एन्व्हायरमेंटमध्ये कार्यक्रम होणार. त्याबद्दल मी यांचा आभारी आहे आणि एक चांगला कार्यक्रम, एक नवीन पिढीला नवीन दिशा देणारा कार्यक्रम यांनी ऑर्गनाईज केला. एकदा या पूर्ण मंडळीसाठी जोरदार टाळ्या वाजवा. मी जास्त वेळ घेणार नाही, 10 ते 15 मिनिट मी बोलू. सर्वात आधी मी माझेबद्दल बोलणार, मी इथपर्यंत कसे आलो. मराठी माझी मूल भाषा नसल्याने थोडी चूक होतात, परंतु तुम्ही मला माफ करणार हे मला नक्की माहीत आहे. माझा मूल एक गाव आहे हररायपूर, ते पिलीभीत जिल्ह्यामध्ये आहे, उत्तर प्रदेश. माझे वडील शेतकरी होते, तिथे त्यांची नोकरी लागली नव्हती, तर मी आणि माझे वडील दोन्ही सोबत शेती करत होते. शेतीनंतर जे काही वेळ मिळाली तर स्कूल आम्ही जात होते. सगळे काम गावाचे जे जे काम राहते प्रत्येक काम मी माझे हस्ते केले. ते चारा असो, जानवर असो, शेतामध्ये काम करणारा असो, प्रत्येक काम आम्ही केले. 10वीपर्यंत गावामध्ये राहिलो, प्रॉपर गाव जे तुमसर सारखे शहरापासून 13 किलोमीटर लांब आहे. तर काही गोष्टीची गरज असेल आम्हाला तर 13 किलोमीटर हमारे यहाँ वो चलता है तांगा, घोड़ा आगे लगा के उसको तांगा बोलते हैं. या तो तांगे पे जाना पड़ता था, नहीं तो आप सायकल से जाओ, दो ही साधन थे. तर काही आपल्याला बुक्स पाहिजे, आपल्याला पेन पाहिजे, काही गोष्टी पाहिजे तर त्या गावापर्यंत, कसबेपर्यंत आम्हाला जावं लागते. अमरिया नाव होता ते कसबेच्या. तर 10वीपर्यंत असं शिक्षण घेतला.
11thमध्ये माझ्या वडीलची एक छोटीशी जॉब उत्तर प्रदेश सरकारमध्ये 4th क्लासमध्ये त्यांची जॉब लागली. ते बरेलीला आले आणि एक वर्ष नंतर आम्ही सुद्धा त्यांच्या सोबत आले. बरेली आल्यानंतर ते एक मोठा शहर होता, नागपूर पेक्षा मोठा नाही, नागपूर पेक्षा अर्धा आपण म्हणू शकतात, 11 लाख 12 लाखची पॉप्युलेशन आहे. तिथे आम्हाला चांगला स्कूल मिळाला, परंतु जिल्हा परिषदचा स्कूल होता. 11th 12th केला. 12th नंतर काय करायचे काही माहिती नव्हती. लोकांनी सांगितलं बीटेक करा. आता बीटेकची फुल फॉर्म काय हेच माहिती नव्हती. तर माझे काही मित्र होते, त्या मित्रांनी सांगितलं की याच्यासाठी प्रिपरेशन करावं लागते, IITची प्रिपरेशन करावं लागते. तर आम्ही IITची प्रिपरेशन करण्याचं डिसाईड केला, परंतु त्यासाठी त्यावेळेस 22,000 किंवा 23,000ची फीस होती. त्या फीस देण्यासाठी माझ्या वडीलकडे पैसे नव्हते, कारण त्यांची सॅलरी एक महिन्याची 4,000 रुपये सॅलरी होती आणि कोचिंगची फीस होती 23,000. तर तितके पैसे नव्हते आणि 1 एकर जमीनची कॉस्ट होती 2 लाख रुपये. त्यावेळेस 1 एकर जमीन 2 लाख रुपये मध्ये आपण विकती थी. तर माझ्या वडीलनी काय केला की 1 एकर जमीन विकली आणि त्यातून 1 लाख रुपये खर्च केले त्यांनी यासाठी एक छोटासा घर, एक कमरे का घर खरीदा आणि 1 लाख मध्ये त्यांनी माझे लहान भाऊ होते त्यांचं शिक्षण माझं शिक्षण घेतला. यातून आम्ही कोचिंग केले. कोचिंग केल्यानंतर.